सूर्य अस्ताचली निघाला होता. त्याची तांबूस किरणे खिडकीतून गौराच्या खोलीमध्ये डोकावत होती. गौरा खिडकीच्या कठाड्याला पकडून ते निसर्ग सौंदर्य पाहत होते, परंतु तसे ती फक्त दाखवत होती. प्रत्यक्षात मात्र तिची नजर तापी नदीच्या किनाऱ्यावर भिरभिरत होती. तिला तिकडे एखाद्या बाजाची प्रतीक्षा होती. राजे सुरतेमध्ये आल्यानंतरचा हा पहिला दिवस होता. आज त्यांनी फक्त प्रतीक्षा केलेली होती. सूर्यास्त होईपर्यंत व्यापाऱ्यांना खंडणी पोहोचवण्याची मुदत दिली असल्याने सुरतेतील व्यापारीही आता फारसे काळजीत नव्हते. तोकडी खंडणी देऊन आपले द्रव्य संरक्षित राहणार म्हणून त्यांचा जीव भांड्यात पडलेला होता. पण गौराच्या चेहऱ्यावर मात्र अस्वस्थता जाणवत होती, कारण तिला एक महत्वाची खबर राजांच्या पर्यंत पोहोचवायची होती. तिने आपली मान वळवली. तिच्या कक्षामध्ये पलंगावर इनायत खान झोपलेला होता. काही वेळापूर्वी तो दारूच्या नशेमध्ये एक वाक्य बोलून गेला होता. तिला तेच वाक्य पीडा देत होते. उदनाच्या दक्षेश्वर महादेव मंदिरातून सायंकाळी पूजा विधी आटपून राजे छावणीत आलेले होते. त्यांनी पश्चिमेकडे झुकणाऱ्या सूर्याकडे पाहिले. मग स्मित करून राजे शामियानात शिरले. राजे आसनावर बसल्यावर त्यांच्यासमोर नेताजी, गणपतराव म्हणजेच बहिर्जी नाईक आणि नारोजी आले. त्या तिघांनी राजांना लवून नमस्कार केला. बोला नेताजी, झाले का खंडणी तिजोरीत जमा? जी राजे, वीरजा आणि कासिम सोडल्यास सगळ्या व्यापाऱ्यांनी खंडणी पाठवली आहे. हा, राजाने होकार ते हुंकार भरला. मग त्याने विचारले, एकूण किती खंडणी मिळाली? फक्त अठरा लाख होन, नेताजींनी सांगितले. आणि डचांनी काही नजराणा देखील पाठवला आहे. दक्षिणेत जो मैत्रीचा करार केला आहे तो इथंही पाळण्यात यावा अशी त्यांची अपेक्षा आहे. अवश्य, म्हणून राजाने मान डोलावली. पुढे ते म्हणाले, डचांना आपण काही एक इजा पोहोचवणार नाही. त्यांचे जे वकील किंवा हेर असतील त्यांची सुटका करा. स्मित करत राजे म्हणाले, राजांच्या सैन्याने आतापर्यंत बावीस लोकांना कैद केले होते. त्यात इनायत खानाचे आणि आमीन खानाचे अकरा हेर आणि दोन वकील होते. त्याचबरोबर इंग्रजांचे तीन हेर आणि एक अधिकारी, डचांचा एक हेर आणि एक वकील होता. दोन अरबी व्यापारी होते आणि एक ॲबेसिनियनचा हबशी होता. नेताजी आणि नारोजी क्षणभर राजाकडे पाहत राहिले. राजांच्या चेहऱ्यावर गूढ स्मित होते. त्यांचे आकलन त्या दोघांना होत नव्हते. काय झालं राजे? काही नाही. सैन्यात सांगा विश्राम करा. वातावरणामध्ये गारवा फार आहे. आजच्या दिवस थंडी सहन करा, उद्या ती जाणवणार नाही. राजांचे वाक्य ऐकून सगळ्यांच्या कपाळावर आठ्या उमटल्या. ते गोंधळले. नायकांनी मात्र स्मित केले.
दार ठोठावण्याचा आवाज झाला तशी गौरा खिडकीतून दाराजवळ गेली आणि तिने दार उघडले. समोर मुल्ला फजल आणि एक कोणीतरी नवीनच माणूस होता. त्याला तिने आजवर कधी मुल्ला फजल किंवा इनायत खानासोबत पाहिलेले नव्हते. जी, गौराने दारात उभे राहूनच विचारले. हुजूर ने इन्हें बुलाया था. हुजूर सोये है, तिने सांगितले. त्यांना निरोप द्या की अबू वकार आला आहे, मुल्ला फजल म्हणाला. मग त्याने क्षणभर गौराच्या चेहऱ्याकडे पाहिले. गौराने लगेच मान वळवली. ती त्याच्यावर नाराज असल्याचे त्याला जाणवले होते, पण त्याने तिला नाराजीचे कारण विचारले नाही, कारण तो ते जाणत होता. गौरा वळून क्षणात परतली. तिने दार उघडेच ठेवलेले होते. मुल्ला फजल आणि अबू वकार बाहेरच थांबलेले होते. ती पलंगाजवळ आली. इनायत खानाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, हुजूर, गुलाबी बेगम सर में बहुत ज्यादा दर्द हो रहा है, थोडा दबा दीजिए. हुजूर, तुम्ही कुण्या अबू वकाराला बोलावलं होतं का? हा, तो आला आहे. कणत इनायत खान झोपेतून उठला. पलंगावरील उशीला टेकून बसला. डोक्याला एका हाताने दाबून धरतच त्याने दुसऱ्या हाताने त्यांना आत बोलावण्याचा इशारा केला. गौरा दाराजवळ गेली आणि त्या दोघांना तिने कक्षात बोलावले. ते दोघे कक्षात आले. पलंगापासून अंतर राखत थांबले आणि त्याने इनायत खानाला वाकून मुजरा केला. इनायत खानाने अबू वकारकडे नजर फिरवली. अबू वकार उंच आणि मजबूत देहयष्टीचा युवक होता. बहुत बड़े काम को अंजाम देना है अबू, इनायत खान म्हणाला. ये तो मेरी खुश नसीब है कि हुजूर ने इस नाचीज को कोई बड़े काम के लिए चुना है. अगर काम हुआ तो दौलत और शोहरत दोनों मिलेगी. काम बताइए हुजूर. shivaji को खत्म करना है. इनायत खानाचे वाक्य ऐकून अबू आणि मुल्ला दोघे क्षणभर स्तब्ध झाले. गौरा त्यांचे संभाषण लक्षपूर्वक ऐकत होती. अबूने डोळे बारीक करत इनायत खानाला म्हणाले, इससे सिर्फ शोहरत मिलेगी हुजूर, क्योंकि दौलत पाने के लिए जिंदा लौटना होगा और शायद वो मुमकिन नहीं होगा. shivaji को मारने के बाद उसकी फौज मुझे मार डालेगी. तुम्हारी शहादत के बाद तुम्हारे पूरे परिवार को दौलत से नवाजा जाएगा. इनायत खान म्हणाला, जी हुजूर. त्याने सहमती दर्शवली. कैसे खत्म करोगे shivaji को? इनायत खानाने त्याला विचारले. उसके छावनी में घुसकर. काहीसा विचार करत अबू म्हणाला, क्या ये मुमकिन है? इनायत खानाने एक भुवई उंचावत विचारले. जी, मैं आपका वकील बनके उसके पास जाऊंगा और बात करते समय जहर लगाए हुए खंजीर से उसकी जान ले लूंगा. सही है, इनायत खान हंसला. आप वाकई बहुत बहादुर और चालाक हो, इसलिए मैंने आपको इस काम के लिए चुना है. मग त्याने मुल्लाकडे पाहिले आणि म्हणाला, मुल्ला, shivaji की क्या खबर है? हुजूर, मुझे नहीं लगता वो surat को लूटेगा. क्यों? क्योंकि पूरा एक दिन हुआ है, लेकिन वो सिर्फ अपने शामियाने में बैठा है. उसकी फौज ना बाजार में घुस रही है, ना किसी को तकलीफ दे रही है. ऐसा करो, surat के कारोबारियों ने उसके पास अशर्फियां पहुंच दी है, शायद वो कल वापस लौट सकता है. मुल्ला ने सांगितले. वो अगर surat से लौट गया तो हमें surat से निकाला जाएगा और अगर हमने उसे मार दिया तो बादशाह बड़े शोहरत के साथ हमें नवाजेंगे. ये मौका हम नहीं गवा सकते. इनायत खान म्हणाला. लेकिन हुजूर, ऐसा ही आदिल शाह के एक बड़े सुरमा अफजल खान ने भी सोचा था. मुलाकात के बहाने शिवाजी की जान लेने की उसने भी कोशिश की थी. मुल्ला म्हणाला. हाँ, वो शिवाजी बहुत चालाक इंसान है, इसलिए तो हमने थोड़ी अलग चाल चली है. अगर अफजल खान जैसे हम खुद जाते उस शिवाजी से मिलने तो शायद हम कामयाबी नहीं होते, लेकिन अगर एक मामूली सा वकील जाएगा तो उसे कोई शक नहीं होगा. वो मुलाकात करेगा, फिर अबू उसकी और खुदा की मुलाकात करवाएगा. तो हसला. मग त्याने अबूकडे पाहिले आणि म्हणाला, जाते समय शिवाजी के लिए नजराना भी लेकर जाना और ध्यान रखना, उसके नजदीक पहुंचने से पहले उसे रत्ती भर भी शक नहीं होना चाहिए. आप बेफिक्र रहिए हुजूर, मैं वापस आऊं ना आऊं, पर उस शिवाजी के मौत की खबर जरूर आपके पास आएगी. गौराने आपल्या संतापावर आवर घालत त्यांचे सगळे संभाषण ऐकले होते. काही वेळापूर्वी दारूच्या नशेमध्ये इनायत खान तिच्याजवळ त्याचा हाच मनसुबा बरळून गेलेला होता. त्यामुळेच ती मगापासून अस्वस्थ होती, कारण ते हा संदेश सहजपणे बाहेर पाठवू शकणार नव्हते. दुसऱ्या दिवशी काशी किल्ल्यात आल्यावरच हा संदेश किल्ल्यातून बाहेर जाणार होता. आमीन खान किल्ल्याच्या परकोटावर येरझाऱ्या घालत होता. त्याने त्याच्या दिमतीला असलेले एक हजार सैनिक किल्ल्याच्या बंदोबस्तासाठी रुजू केलेले होते. तो स्वतः एका कुशल किल्लेदारासारखा डोळ्यात तेल घालून साऱ्या घडामोडीवर लक्ष ठेवून होता. त्याने किल्ल्यावरच्या तोफा सज्ज केलेल्या होत्या. तो फक्त राजांच्या आक्रमणाची वाट पाहत होता. पण राजांच्या छावणीत मात्र शांतता पसरलेली होती. सायंकाळचे भोजन आटपून काही सैनिक विश्राम करत होते, तर काही सैनिक शेकोट्या पेटवून पहारा देत होते. आमीन खानाने दुर्बिणीने राजांच्या छावणीकडे पाहिले. मग उसासा टाकून तो पुटपुटला, ह्या शिवाजीची चाल काही लक्षात येत नाहीये. एवढ्या लांबून सुरतेत आला ते surat लुटण्यासाठी, मग इथं येऊन आराम का फरमावत असेल? कदाचित तो त्याच्या तोफखान्याची वाट पाहत असेल का? हा, असं असू शकतं. बहुतेक त्याचा तोफखाना आणि अधिकची कुमक येत असावी. बरोबर, हेच कारण असावं त्याच्या शांत बसण्यामागं. आमीन मियाँ, अब यही मौका है. अगर उसका तोपखाना surat में पहुंच गया तो फिर किले को बचाने के लिए ज्यादा फौज की जरूरत होगी और ज्यादा फौज अपने पास नहीं है. काय करू? आताच त्याच्या छावणीवर तोफा डागू का? नाही. स्वतःशीच बोलण्यात गुंतलेल्या आमीन खानाने वळून पाहिले. इनायत खान आपल्या एका सेवकाच्या सहाय्याने परकोट्याच्या पायऱ्या चढून वर आलेला होता. त्याने surat शहरावर नजर फिरवली. सुरतेत शुकशुकाट पसरलेला होता. सर्वदूर काळोख होता. फक्त गोपी तलावाजवळ शेकोट्या चमकत होत्या.
कल shivaji मरेगा. आपल्या मुलाच्या खांद्यावर हात ठेवत इनायत खान म्हणाला. वो कैसे? अमीन खानाने विचारले. आपके अब्बूजान अभी जिंदा है साहबजादे, बस कल तमाशा देखो. मग तो फेवरून हात फिरवत म्हणाला, इन्हें तैयार रखो, जैसे shivaji की मौत होगी वैसे उसकी फौज गुस्से में surat में घुसने की कोशिश करेंगी, फिर उनपे तोप गोलों की खूब बरसात करना. पण अब्बा हुजूर, यामुळं सुरतेचंही नुकसान होईल, आवामची घरं जातील, जळू दे. shivajiला मारण्यासाठी आपण सुरतेचं थोडं अधिक नुकसान केल्यानं बादशहाला त्याचं काही वाटणार नाही. आणि जर आपण shivajiला मारू शकलो नाही तर अमीन खानाने शंका उपस्थित केली. इनायत खान क्षणभर स्तब्ध थांबला. मग किल्ल्यावरून नजर फिरवत म्हणाला, आपला खजिना आणि जकात खाण्यातली दौलत घेऊन आपण पर्शियाला निघून जाऊ. इनायत खानाच्या बोलण्यावर अमीन खानाने होकारार्थी मान हलवली. घोडागाडी सुरतेच्या रस्त्यावर लागल्यावर भिकाजीने मशाल विझवली. त्याला आता मशालीची आवश्यकता नव्हती. सुरतेतले रस्ते त्याच्या लक्षात होते. तो आता अगदी संथपणे घोडा हाकत होता. तो थैल्यांच्या ठिगावर बसलेला होता. त्या घोडागाडीत खालच्या थरावर चार पेटारे ठेवले होते आणि वरच्या थरावर सात ते आठ मोठमोठ्या थैल्या रचलेल्या होत्या. पुढच्या बाजूला तीन थैल्या एकावर एक रचल्या होत्या. त्यावरच बसून तो घोडा हाकत होता. घोड्याला गाडी ओढायला कष्ट होत होते, म्हणूनच तो त्या घोड्याला पळवू शकत नव्हता. चर्चच्या पुढे आल्यावर त्याने पुन्हा आपला चेहरा झाकून घेतला आणि आपला घोडा गोपी नदीच्या तलावाच्या दिशेने वळवला. इनायत खान गौराच्या कक्षात परतला होता. तो पलंगावर झोपलेला होता. गौराने मंचकाजवळ उभे राहून सुरईतून मदिरा पेल्यात ओतली आणि हळूच त्यात औषध मिसळले. तसे इनायत खानाने तिला आलिंगन दिले. ती दचकली. ती झटकन वळली. डोळे विस्फारून इनायत खानाकडे पाहू लागली. क्या हुआ? तिच्या डोळ्यामध्ये एकसारखे पाहत त्याने विचारले. कुछ नाही. ती भेदरलेली होती. मग त्याने दोन्ही हातांचे पंजे तिच्या गालावर ठेवले. मग आपले मस्तक त्याने तिच्या कपाळावर टेकवले. तिच्या हृदयाची स्पंदने वाढलेली होती. तिने त्या औषधाची पूड भरलेली थैली हळूच इनायत खानाचे लक्ष चुकवून हातातून खाली सोडली. मग ती थैली तिने हळूच पायाने मंचकाखाली ढकलली. क्या कर रही हो? त्याने एक हात हळूच तिच्या गळ्यात जवळ नेला. ती डोळे विस्फारून त्याच्या डोळ्यात पाहतच राहिलेली होती. त्याने तिच्या गळ्यावरून हात काढला आणि तिच्या डोळ्यासमोर नेला. तिच्या घामाने ओला झालेला आपला पंजा तिला दाखवत म्हणाला, आपको इतना पसीना क्यों आ रहा है? तिने नकारार्थी मान हलवली. भिकाजी घोडागाडी घेऊन छावणीत पोहोचला होता. आता त्याच्यावर राजांच्या सैनिकांनी तलवारी उपसल्या नव्हत्या. तो राजांसाठीच काम करत असल्याचे त्यांना सकाळच्या प्रसंगानंतर उमगले होते. तो थेट राजांच्या शामियानाबाहेर जाऊन उभा राहिला.
गाडीवरून खाली उडी टाकून त्याने आपले हात झटकले. मग त्याने घोडागाडीतून घोड्याला सोडून घेतले. सामानाने भरलेली गाडी तिथेच राहू दिली. त्याच्या भोवती सैनिक गोळा झालेले होते. ते आश्चर्यचकित होऊन त्याला पाहत होते. तेवढ्यात गणपतराव तंबूतून बाहेर आले. भिकाजी त्यांच्याकडे गेला. ते हळूच म्हणाले, तू संदेश पाठवला नाहीस. मी बाजाची वाट पाहत होतो. बाजाच्या म्हणजेच गरुडाचा संदेश मिळाला की अधिकची कुमक घेऊन खजिन्याकडे येण्याचा सकाळी निघताना भिकाजीने गणपतरावांना इशारा केला होता. त्याची गरज भासली नाही. मोजून सहा सात शिपाई होते बंदोबस्ताला. संपवलं मी सगळ्यांना. त्यानंतर त्या भुयारातच विश्राम केला आणि काळोख झाल्यावर सगळा ऐवज घेऊन निघालो, भिकाजीने सांगितले. हाडाचा दरोडेखोर आहेस असे म्हणून गणपतराव म्हणजेच बहिर्जी नाईक हसले. होय, म्हणून रात्रीच्या वेळी कार्य करायला जास्त आवडतं. भिकाजीही हसला. शाब्बास, श्री गणेशा केलास तू. गणपतरावांनी म्हणजेच बहिर्जी नायकांनी हसत भिकाजीच्या खांद्यावर थाप मारली. मग त्याने गणपतरावांना विचारले, आता पुढं काय नियोजन आहे? गणपतरावांनी त्याच्या प्रश्नाचे उत्तर देणे टाळत फक्त स्मितहास्य करत मान डोलावली. त्यांच्या स्मितहास्यामागचा भावार्थ त्याने ओळखला होता. तोही हसला आणि गणपतरावांच्या समोर हात जोडून नमस्कार करत म्हणाला, येतो. नायकांनी उर्फ गणपतरावांनी मान डोलावली. आपल्या उंचीचा पुरेपूर लाभ घेत उडी मारून तो घोड्यावर बसला. लगाम ताणून घोडा वळवला आणि वेगाने तो छावणीबाहेर निघाला.